साहित्य, नाटक, कला, चित्रपट, सांस्कृतिक, पैलवान, तालीम, झणझणीत तांबडा पांढरा रस्सा म्हटलं तरी तोंडाला पाणी सुटतं असं आपलं कोल्हापूर. दोन घास खाऊनच जायला लागतंय पाहुणं अशी आपुलकीची माणुसकीला साद घालणारं म्हणजे कोल्हापूर. आपल्या अस्खलित रांगड्या भाषेसाठी प्रसिद्ध असणारं कोल्हापूर, चवीपासून ते शिवीपर्यंत सगळं काही आपल्या कोल्हापुरात तयार होतं. सरावांपासून विजयापर्यंत जाणार म्हणजे कोल्हापूर, मग ते कोणतंही क्षेत्र असो, कला, क्रीडा, शिक्षण, सहकार, उद्योग, राजकारण, समाजकारण अशा सगळ्या क्षेत्रांची तालीम म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरच्या लाल मातीतल्या पैलवानानं जर डाव टाकला तर चिटपट केलं म्हणूनच समजायचं. इतकी हुशारी आपल्या कोल्हापुरात ठसठसून भरल्या. राजकारण आणि कोल्हापूर हे तर एक वेगळंच नातं आहे, कधीही बोलून न संपणारा. कोल्हापूरनं या देशाला सगळ्या क्षेत्रातील लय भारी नेतृत्व दिली. चित्रपट असो, नाटक असो, राजकारण असो, कला असो, तंत्रज्ञान असो, कोल्हापूरचं सर्व क्षेत्रात कौतुक करावं कमीच आहे. तुम्हाला माहिती आहे का कोल्हापूर हे नाव कशावरून ठेवलं? इतिहासात त्याचे कोणते दाखले आहेत का? याच प्रश्नाचा शोध करेक्ट कार्यक्रमच्या टीमने घेतला आहे. नमस्कार, मी वैभव, आपण बघतोय करेक्ट कार्यक्रम. मित्र हो, कोल्हापूर हे दक्षिण भारतातील अत्यंत महत्त्वाची नगरी म्हणून ओळखली जाते. फार प्राचीन काळापासून करवीर क्षेत्र या नावाने प्रसिद्ध होतं. दक्षिण भारताच्या सांस्कृतिक आणि धार्मिक इतिहासात प्रचंड मोठं स्थान आहे. अठराव्या शतकाच्या दुसऱ्या दशकात कोल्हापूर एक ठळक वैशिष्ट्य असलेलं पण एक वेगळं मांडलिक राज्य झालं. त्यानंतर मराठी राज्याचा अठराशे अठराला अस्त झाल्यामुळे हिंदी मांडलिक राज्याच्या समूहात कोल्हापूर वैशिष्ट्यपूर्ण एक छोटंसं ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली मांडलिक राज्य म्हणून शिल्लक राहिले. महत्त्वाचं म्हणजे विसाव्या शतकात भारताच्या सांस्कृतिक, सामाजिक अशा सर्व क्षेत्रात कोल्हापूरनं खूप मोठी भर टाकली. ती भर अतुलनीय आहे. भारतीय मल्लविद्या, संगीत, नाटक या क्षेत्रात केलेलं काम हे अतिशय महत्त्वपूर्ण ठरलं. याचा परिणाम इतका मोठा झाला की कोल्हापूरचे वर्णन कलापूर असे होऊ लागले. इतिहासातल्या नोंदीनुसार कोल्हापूर या नावाची निर्मिती दोन तीन प्रकारे झाली असावी असं म्हणता येईल. कोल्हापूरच्या आसमंतात कोल्ह्यांचा फार सुळसुळाट झाला होता, म्हणून कोल्हापूर असे नाव प्राप्त झाले असं म्हणतात. दुसरी एक अशी बाब आहे की कोल्हार म्हणजे कुंभार. कोल्हापूर हे पूर्वी कुंभारांचे वसतिस्थान होते, म्हणून तिला कोल्हापूर असे नाव प्राप्त झालं असावे असेही बोललं जातं. पौराणिक कथेप्रमाणे कोल्हापूर आणि करवीर ही तिला दोन नावे मिळाली, कारण कोल्हासूर आणि त्याचा पुत्र करवीर या दोन दैत्यांचा देवी महालक्ष्मीने नाश केल्यामुळे तिला करवीर अथवा कोल्हापूर असं नाव प्राप्त झालं असावं असेही बोललं जातं. ऐतिहासिकदृष्ट्या पाहिलं तर कोल्हापूर नगरीचा प्रथम उल्लेख कर्नाटकातील श्रवण बेलगोला येथे सापडलेल्या अठराव्या शतकातील एका हस्तलिखितात सापडतो.
कोल्हे हे लोक भारतात आर्य व द्रविड येण्यापूर्वी या भागात वास्तव्य करीत होते. येथील काही स्थळांची नावे व जातीवाचक नावे कोल्हा या शब्दावरून आहेत असे दिसून येतं. या संदर्भातील माहिती आपल्याला इतिहासातल्या काही पुस्तकांमध्ये वाचायला मिळते. त्यापैकी लेखक धनंजय कीर यांचे राजर्षी शाहू छत्रपती या पुस्तकात या संदर्भातील दाखले मिळतात. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की कोल्हापूर हे नाव कशावरून पडलं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवरती व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच दर्जेदार इंटरेस्टिंग विषयांसाठी करेक्ट कार्यक्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉनवर प्रेस करा आणि घंटीवर ऑल करा. तुर्तास धन्यवाद.